नमस्कार, Bhartiya recipe आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण बनवणार आहोत भाजणीच्या चकल्या. हे बघा, खुसखुशीत झाले आहे. आता आपण पहिल्यांदा भाजणी बनवणार आहोत. त्यासाठी मी वाटीचं आणि वजनी प्रमाण सांगणार आहे. मी दोन वाट्या तांदूळ घेतले आहे. हे राशनचे तांदूळ आहे आणि खूप छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि वाळवून घेतले आहे. तुम्ही कोणताही जुना आणि चिकट भात होत नसलेला कोणताही तांदूळ वापरू शकता भाजणीसाठी. तर मी हे रेशनचे वापरले आहे. तुम्ही इडलीचे तांदूळ पण वापरू शकता. आता मी हे तांदूळ छान भाजून घेणार आहे. वजनी प्रमाण सांगायचं झालं तर हे अर्धा किलो आहे. असे छान थोडासा तांबूस रंग येईपर्यंत भाजले. आता आपण एका भांड्यात काढून घेतले आहे. आता आपल्याला डाळींचं प्रमाण घ्यायचं आहे. दोन वाटे तांदळाला आपण एक वाटी हरभरा डाळ घेणार आहे. हरभरा डाळ धुवून वाळवण्यापेक्षा मी असं एका कॉटनचा कपडा ओला करून त्याला छान अशी पुसून घेते. याप्रमाणे मी सगळ्याच डाळी अशा पुसून घेणार आहे. ओला कपडा घ्यायचा आणि त्याला छान अशी डाळ चोळून घ्यायची. हे बघा, अशी छान चोळून घेतली आहे. म्हणजे जास्त ओली होत नाही आणि जास्त मॉइश्चर पण येत नाही आणि वाळवायचंही टेन्शन नाही. अशी एका भांड्यात काढून घ्यायची आणि ही डाळ लगेच आपण भाजायला घेतली तरी चालते. त्याचप्रमाणे मी मुगाची डाळ पण घेतली आहे. मुगाची डाळ मी अर्धी वाटी घेतली आहे. आता आपण हरभरा डाळ भाजून घेऊ. हरभरा डाळ आता अशी भाजली आहे, भाजायला घेतली आहे. मीडियम आचेवरती आपण छान अशी डाळ भाजून घ्यायची. कोणती डाळ किंवा कोणतीही वस्तू भाजताना सतत हलवत राहायचं. हे बघा, आता छान असे काही डाळ ब्राऊन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतली. आता आपण अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. ती पण याच पद्धतीने आपण मस्त अशी हलकी आणि थोडीसा ब्राऊनसा रंग येईपर्यंत भाजून घ्यायची. साधारण आपल्याला ही भाजणी भाजण्यासाठी साधारण अर्धा ते पाऊण तास लागतो आणि थोडंसं संयमाचं काम असतं, कारण मंद आचेवरतीच भाजायची, कारण आपण वरून वरून भाजली. हे बघा, रंग बदलला आहे. आता आपण हिलाही काढून घेऊ. हाय फ्लेमवर भाजली तर पटकन जळून जाईल आणि मध्ये कच्ची राहील. त्याचबरोबर मी पाव वाटी उडीद डाळ घेतली आहे. ती पण छान पुसून घेतली आहे आणि तिचाही छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची. हे बघा, असा रंग बदलत चालला आहे. याप्रमाणे आपण आता हिलाही काढून घेऊ. तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आणि तांदूळ छान भाजून झाले आहे. आता साधारण पाव वाटी आपण साबुदाणा घेणार आहे. साबुदाणा छान हलका आणि थोडासा कलर हो चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा. हे बघा, छान हलका दिसायला लागला आहे. आता आपण एक वाटी त्याच वाटीने पोहे घेणार आहोत. पोहे पण छान भाजून घ्यायचे. पोह्यांना जास्त वेळ लागत नाही. एक दोन मिनिटात छान पोह्यांचा रंग बदलायला लागतो. हे बघा, पोहे पण छान भाजले गेले आहे. काढून घेऊया.
आपण मात्र भाजल्यानंतर सगळं एक एकत्रच केलं आहे. त्याचबरोबर आपण आता दोन चमचे धने घेतले आहे, ते पण एक दोन मिनटं गरम केलेल्या कढईमध्ये भाजून घ्यायचे. एक दोन वेळा हलवलं की धने भाजून जातात, कारण कढई गरम आहे आपण भाजणी भाजल्यामुळं. त्याचबरोबर दोन चमचे जिरं घेतले आहे. जिरं पण छान भाजलं आहे. आता हे आपण एका चमच्याने छान मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतल्यानंतर याला थोडं थंड होऊ द्यायचं एक दोन तास. मग आपण चक्कीवरून दळून आणायचं. दळताना थोडंसं असं हे बघा दळून आणलं आहे, जाडसरच दळायचं, खूप असं चिकन दळायचं नाही. जसं आपण भाकरीचं पीठ दळतो त्याप्रमाणे दळायचं. आता आपण यातलं काही पीठ घेऊन चकल्या करणार आहोत. पूर्ण पिठाच्या चकल्या करायच्या नाही. आणि जे चक भाजणीचं पीठ आहे ते दोन तीन महिने कसंही टिकतं किंवा तुम्ही ते थालीपीठसाठी वापरू शकता. आता आपण एक वाटी भाजणीचं पीठ घेतलं आहे, त्याला मी एक मोठा चमचा मीठ घेतला आहे, दोन चमचे मिरची घेतली आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतला आहे. पहिल्यांदा आपण भाजणीचं पीठ मोठ्या कढईत टाकून घेतलं. त्यामध्ये दोन मोठे चमचे भरून लाल तिखट टाकलं आहे. हे फिक्कं लाल तिखट आहे, तुम्हाला जर तिखट आवडत असेल टाकू शकता. त्याला मी एक चमचा मोठा पोहे खायचा चमच्याने हे घेतलं आहे मीठ. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा असा चोळून टाकायचा, म्हणजे त्याचे छान फ्लेवर येतो. आता हे मी प सुरुवातीला कोरडंच मिक्स करून घेणार आहे. एका चमच्याने कोरडंच सगळं मिक्स करून घ्यायचं. हे छान मिक्स करून झालं की याला दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं. तेलाचं मोहन टाकलं की हे त्याला पण छान मिक्स करून घ्यायचं. चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं, कारण कडक तेलाचं मोहन टाकलं आहे, गरम चटका बसू शकतो. आणि त्यानंतर मात्र असं सगळ्या पिठाला तेलाचं मोहन चोळून घ्यायचं. या पद्धतीने सगळ्या पिठाला तेलाचं मोहन चोळून घेतलं. छान असं एकजीव झालं सगळं की आता आपण यात पाणी टाकणार आहोत. आता मी एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळलं आहे. आता मी त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेतलं आहे आणि यात थोडं थोडं मिक्स करते. मी गरमच पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. तुम्हाला जर उकड काढून म्हणजे खिशी घेऊन चकल्या करायच्या असेल तर ते पण तुम्ही करू शकता, पण त्यात तेल जरा जास्त येतं. तर असं गरम पाणी टाकून आपण सुरुवातीला पीठ भिजवून घेतलं तर याच्यात जास्त तेल येत नाही आणि चकली अशी विरघळत पण नाही. त्यामुळे मी ह्याच पद्धतीच्या करते आणि एकदम छान अशा येतात. अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, आता आपण यात छान असं मिक्स करून घेतलं आहे. झाकण ठेवून आता याला दहा मिनटं भिजू देऊया. दहा मिनटं झाले आहे. हे बघा, आता थोडंसं असं पीठ नरम झालं आहे आणि पाणी पण सगळ्याला लागलं आहे. आता आपण हाताने असं घट्ट मळून घेऊ. घट्टच मळून घ्यायचं सुरुवातीला आणि जर गरज पडली तर पुन्हा थोडंसं कोमट पाणी वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही, कारण आपण सुरुवातीला गरम पाणी वापरलं आहे. हे बघा, या पद्धतीने मी आता असं पिठाचा छान कडक गोळा मळून घेतला आहे. म्हणजे आपण जसा भाकरीला बनवतो त्याच्यापेक्षा थोडासा घट्ट, भिजून थोडासा नरम होऊ शकतो. आता पुन्हा आपण याला दहा मिनटं भिजू देणार आहोत. दहा मिनटं झाले आहे, बघूया. हे बघा, थोडंसं नरम झालं आहे का, इतपत नरम झालं आहे की आपण आता याच्या चकल्या करू शकतो. पुन्हा छान मळून एकजीव करून घ्यायचं आणि थोडंसं तेल पण लावून घ्यायचं याला. आता आपण गोळे करून घेऊया आपल्या चकलीच्या सोरामध्ये टाकण्यासारखे. हे बघा, असं पीठ आहे. छान अशा आपल्या चकल्या येतील. खूप चकलीसाठी खूप नरम पण करायचं नाही, नरम केलं तर चकल्या पटकन पडतील, पण मात्र त्याला काटे येणार नाहीत. आणि खूप कडक केलं तर चकल्या आपल्याला बनवायलाच खूप त्रास होईल आणि चकलीचे तुकडे पडतील. म्हणजे मीडियम, भाकरीपेक्षा थोडंसं कडक असं आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. हे बघा, असं आपलं पीठ भिजलं गेलं आहे आणि छान असं प्रमाणात आहे. असे गोळे करून घेतले आहे. आता आपण चकली बनवायचा साचा घेऊया आणि चकल्या टाकायला सुरुवात करू घेऊ. आता चकल्या बनवून घ्यायच्या, पण चकल्या ताटाच्या पुढच्या बाजूला कधीच टाकायच्या नाही, कारण आपल्याला त्या काढता येणार नाही. मागच्याच बाजूला टाकायच्या, म्हणजे आपल्याला अशा सरकवून अलगद काढता येतील, नाहीतर त्या चकल्या काढताना सुटतात. आता आपण याला तेल लावून घेतलं आहे ताटाला. यावर मी अशा छानपैकी चकल्या बनवून घेते. सुरुवातीला आपण जो पहिला वेढा घेतो त्याला थोडं चिटकून घ्यायचं, म्हणजे आपली चकली मोकळी होणार नाही. आणि शेवटचा वेढा पण असतो ना, त्याला पण चकलीला चिटकवून द्यायचं. हे बघा, अशी छान अशी चकली बनली आहे. आणि दुसरी पण आपण चकली बनवून घेतली. याप्रमाणे आपण चकल्या बनवून घेतल्या. आपण आता तेल तापायला ठेवलं आहे. तेल मीडियम आचेवरती तापून घ्यायचं आणि अशी चकली हळू सरकवून बोटांवर घेऊन टाकायची आणि बाजूने सोडायची, म्हणजे अशी आपली छान अशी तकली चकली तळली जाईल. सुरुवातीला चकलीला फार डिस्टर्ब करायचं नाही. गॅसची फ्लेम मात्र मीडियमच ठेवायची. एखादा मिनिट झाल्यानंतर आपण चकली उलटी करायची. सुरुवातीला चकल्यांना जास्त डिस्टर्ब करायची नाही, नाहीतर तुटू शकतात. हे बघा, असं मीडियम आचेवरती साधारण पाच ते सात मिनटं एक चकलीची बॅच तळायला लागतात. या पद्धतीने आपण चकल्या हळूहळू साधारण ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.
हे बघा किती सुंदर रंग येतो आहे चकल्यांना. आता ह्या रंग आला की मात्र आपण आता ह्या काढून घ्यायच्या. आपल्या भाजणीच्या चकल्या आहे आणि तेलकट न होण्याची टिप्स पण मी तुम्हाला दिली आहे की आपण खिशी न घेता आपण ह्या चकल्या तळून घेणार आहोत. हे बघा मस्त असा चकल्यांना रंग आला आहे आणि थोडासा कमीच डार्क ब्राऊन होईपर्यंत न होता लाईट ब्राऊन झाला कीच काढायच्या, कारण त्यात जे तेल असतं ना त्यात अजून चकल्या तळतात आणि थोडासा रंग नंतर डार्क होऊ शकतो. या पद्धतीने ह्या झाऱ्यामध्ये तेल आपण निथरून पण घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या तेलकट चकल्या अजिबातच तेलकट होणार नाही. या पद्धतीने मी अशा मस्त अशा खमंग आपल्या चकल्या तळून घेतल्या आहे. चकली तर खूप छान दिसत आहे, मस्तच दिसत आहे. हे बघा या पद्धतीने सगळ्या तळून झाल्या आहे, दिसायलाही खूप छान दिसत आहे आणि मस्त अशा खुसखुशीत पण दिसत आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपली ही फराळाची दिवाळीच्या छान सिरीज चालू आहे, ती पण छानपैकी बघा आणि तुम्ही पण या पद्धतीने रेसिपी बनवून बघा. तुमची रेसिपी कशी बनली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.